नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनल आगरी ट्रेकर्समध्ये. आणि मित्रांनो, फर्स्ट ऑफ ऑल तुमचे खूप खूप आभार. आभार यासाठी कारण की आज आपले यूट्यूब फॅमिलीचे एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत आणि त्याचाच खूप आनंद होतो आहे आम्हाला. तुमचा असंच प्रेम, असाच प्रतिसाद आमच्यासोबत राहू दे, जेणेकरून आम्ही हजारच्या आता थोड्या दिवसांनी, थोड्या मंथनी सॉरी थोड्या मंथनी आम्ही दहा हजारपर्यंत पोहोचू. सो आज थोडं सेलिब्रेशन, म्हणजे आम्ही सेलिब्रेशन नाही करणार आहोत, तर आज चालू आहे आम्ही मंदिरात. मंदिरात थोडी ब्लेसिंग घेऊ, जेणेकरून आम्हाला खूप प्रेरणा भेटेल पुढच्या प्रवासाची. आणि जस्ट एक सात आठ महिन्या अगोदर आम्ही स्टार्ट केलेलं व्लॉगिंगला आणि एवढ्या लवकर आमचे हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेत. सो खूप आनंद होतोय. आणि थांबा जरा, आपले मेंबर दाखवतो तुम्हाला. साईड तू मेंबर नाही भाऊ, तू मेंबर नाही आमचा.
हाव फ्रेंड, बिस्किट खालो.
अरे तुम्ही जाम गोरू दिसता रे.
गोरा आहे तर गोरच दिसणार ना आम्ही. आम्ही तुझ्यासारखं आम्ही बीबी क्रीम नाही लावून येत ना खाली.
भाऊ तुला भाऊ तुला नाही नाही मी कुठले क्रीम नाही लावत, मी काला तर काला.
लाईव्ह पावडर लावून येत रोज.
लाईव्ह यायला पण पावडर लावून येतो.
पावडर तर लावलीच पाहिजे. चला आता मग काय करायचं, पुढचा विचार काय आहे तुझा?
पुढचा विचार काय नाही, तुम्हाला जिथं फिरायचं तिथं फिरवीन. फक्त युट्यूबची पहिली इन्कम आल्यावर मला व्हील्स घेऊन द्या आणि समोरच्या लाईटी चेंज करायचा टॉप. अजून इथे एक सनरूफ वाढायचा यायचं.
हा, ते आपल्या ग्रिलवाल्या जवळ आहे ना.
बाई फाडू फाडू आपण त्याला.
हा, फक्त एवढा सपोर्ट करा मला बस.
आता कुठे घेऊन चालला आपल्याला?
घेऊन चाललं नाही, तू घेऊन चाललाय टिटवाल्याला आम्हाला.
मी मी नाही घेऊन चाललो बाई, तो
मी ड्रायव्हर आहे.
हे पाऊस पडतो आतमध्ये
शेड तो
बघ मग पत्या चालला
बसायला.
शेड येईल.
असेल.
प्रतीक, तुला कसा वाटतं भाऊ, आपलं एक हजार सबस्क्रायबर झालेत आता,
लवकर पाच के पण करा आता तुम्ही, अजून चांगलं वाटेल.
अजून चांगला वाटेल. यो
पहिली इन्कम मलाच पाहिजे फक्त. गाडीला
पहिली इन्कम मला नाही का.
आपल्या आपल्याला केक साठी स्पॉन्सर शोधायला लागेल रे कोणतरी.
गाडीला गाडी आपली आहे ना आता.
हा ठीक आहे, चल मग.
हा रे, आपल्याला केक साठी स्पॉन्सर शोधायला लागेल कोणतरी.
हा, मी पिक्याला फोन केले, त्याला गोरी लावतो की मी.
हा का, चालेल.
आणि आपला गोचू आहेच केक आणायला,
गोचू येईल आज संध्याकाळी.
त्याला इन्कम मधून दोन टक्के द्यायचे, विसरू नका.
हा काय माहिती मला,
कोण बोलला तुला संध्याकाळी येईल? विश्वास आहे तुला? विश्वास तर नाही.
काल आलता बिचारा, काल आलता बिचारा लवकर.
कशासाठी आले?
सो गोचू आलेला काल लवकर, पण आम्हाला जमला नाही. सो आता आम्ही जातो मंदिरात.
नाही, पिक्याला आवाज दे ना.
बाई सुधरा सुधरा, दुसऱ्यांची दास तुम्हाला काही समजतं का?
नाही येत. अरे मग मगाचपासून थांबले, अजून येत नाही.
प्रतीकचा काहीतरी चालले नुसता इंस्टाग्रामवर.
इंस्टाग्रामवर शोधता बरं, काही कोण भेटतच नाही. फॉलो.
भाई माझी दाढी वाढली ना तर मी चांगला नाही दिसत हो. प्रशांत बघा किती भारी दिसतंय.
प्रशांत भाऊ, आपले वन के झाले.
<laughs> झाले, फायनली झाले. आता आपले टेन के लवकरच होतील दोन महिन्यात.
भाई तुझा तुझा सपोर्ट असला ना तर सगळं काय होऊ शकतं.
मी फर्स्ट टाइम वाढेल बोल.
एक
हा ना, तू एवढ्या
माझा माझा
बारा.
तू एवढ्या ग्रामपंचायत करतो,
सपोर्ट हमेशा आहे, माझा सपोर्ट हमेशा आहे तुमच्या पाठी.
एवढ्या ग्रामपंचायत करतो, यार
अरे मग इकडे बघ ना, तू लाजतो कशाला?
बोल ना, मी लाजत नाही रे.
सबस्क्राईब नाही करत ना त्यांच्यात.
मग
आता दाढी जास्त वाढली त्याच्यामुळे जरा काळा काळा दिसतोय.
भाई माझे बंट्या गेले गावाला, चैन पडे ना आम्हाला.
हा ना यार, हा ना यार, बंट्या रक्षाबंधनच्या आधी आला पाहिजे.
आमचा सलूनवाला गेले,
उज्जैनला गेलाय तो.
सलूनवाला गेले उज्जैनला. नमन बघा आमच्या दाऱ्या किती वागल्या सगळ्यांच्या.
हो ना, बघ ना,
एकटाच भाई पाच वर्ष झाले एकटाच दारी करता आमची.
फक्त दाढी करून दिली ना तरी चालेल.
रक्षाबंधनला नाही.
अं, तो कसा बोलतो सिस्टीम फाड देंगे.
कलर बघ ना,
क्या सेम आहे.
ओ वाव भारी आहेत रे.
तुम्हाला माहित नव्हती इथे गोशाळा आहे.
हे माहिती आहे रे बाबा.
आम्हाला माहिती होत.
फोकस करो. अरे
बघ बघ कसं जातोय बघ ह्यो.
जय श्रीराम.
जय श्रीराम. इकडे दाखव, माझ्याकडे दाखव बाबा. जसं या गाडीवाल्याने लावलं ना जय श्रीराम पाठीमाग, तसं प्रत्येकाने आपल्या गाडी पाठीमाग एक तर हिंदू लिहा किंवा जय श्रीराम लिहा. लोकांना समजलं पाहिजे आपण हिंदू आहो. आणि टिक्या टिकली लावत जा, टिकली शाना पण जरा टिकली लावत जा.
बोल. ओके. शाण्या टिकली लावूनच क- हिंदू होत नाही.
बघ प्रतीकने लावले, याने पण नाही आलं बरे.
ते नाही तेरी झुकी नजर मेरी अल्लाह मुझे कह रही.
गणपती बाप्पा मोरया.
प्रतीक, प्रतीक तू पहिल्यांदा आलाय
हो, पहिल्यांदा आलोय.
हो,
बाबू, तुला कोणी आणला ना इकडे?
धन्यवाद. नाही ना, पहिल्यांदाच आणलाय मला यांनी.
कसा वाटतो मंदिराचा परिसर?
तू कुठेच फिरला नाहीयेस का रे?
एकदम चांगलं वाटतंय मला आता.
तू कुठेच फिरला नाहीयेस का यार?
नाही ना यार, आता मी फिरायला लागलो.
याला सगळे प्लेस दाखवून ठेवायला लागतील, नाही तर याचं लग्न झाल्यावरती वहिनी बोंबा मारायची कुठं.
हे यांची अरे
आपण फिरायला नेत जाऊ ना त्यांना दोघांना पण.
वहिनी बोले,
कबाब में
नको रे, तुम्ही
वहिनी
हड्डी बनतो का रे आता?
आमच्या
वहिनी बोले आमच्या यांना काहीच माहिती नाही, तुम्ही आम्हाला घेऊन चला.
हा ना, हे तर खरे पप्पू वाटतात मला.
चालेल, त्याचा त्याचं लग्न नाही झालं अजून आणि तुम्ही पहिलेच कबाब में हड्डी बनायला लागले रे.
हे
खूप
आता त्यांना मंदिर
फॉर्च्युनर,
वाईट आहेत तुम्ही.
मंदिर दाखवणार आहे.
मित्रांनो बघू शकता.
स्कॉर्पिओ, अरे बघ कसं लावलंय तिथे, जागा नाही.
तर मित्रांनो आता चाललो आम्ही टिटवाला मंदिराच्या बाहेर आणि बघू शकता आजूबाजूचा परिसर. का सो मित्रांनो आता जातो आम्ही, फटाफट दर्शन घेतो कारण की गर्दी पण खूप आहे. आज संडे आहे.
हमारे हमारे खून में ही मस्ती भरा है, इसलिए हमारे ऐसा जज्बा.
भाऊ तुझ्या व्हिडिओ एवढा फेमस कर होत
कोणती व्हिडिओ रे
तीच रे, तू नाचतोस ती.
झाली का फेमस? अरे मी बनलोय फेमस व्हायसाठी म्हणून, बाकी काय नाही.
जातो आता मित्रांनो पटापट मंदिरात पाया पडतो आणि भेटतो तुम्हाला पुढे.
कुठच्या एंट्री आहे ना?
ठीक आहे.
कुठून एंट्री आहे?
हे बे एंट्री इथे हार घ्यायचा आहे रे.
घे मग हार घे, चल पटापट.
हम्म कुठली वाली हो?
प्रतीक कुठला हार घेतोय?
इकडून ये ताट खाली.
हार घेतोय.
अरे हा बघा मोठा आता हार घालायला नाही कुठं. एक तर
मग याच घेऊ ना. ले. तू बी घे.
अजून एक घे बत्या.
प्रशांत आला म्हणजे आता आता हार घेईलच.
गणपतीच्या मंदिरात हार घेऊन जाणं माझ्या.
याच्यात काय फरक आहे?
काय नाही, सेमच आहे.
सेम आहे.
ताट ताट ताट
आमची पोरं आहे तसे हातपाय धावतात मंदिरात जायच्या अगोदर. हर्षलचा पायगुण तरी कसं रे? लाईट गेली ना
असं ठीक आहे.
प्रथमेश, कोणच्या मुलं लाईट गेली?
हर्षल
नाही नाही तो बघ पहिला बोनस.
किती आहे का?
हा
अली अली हे पिक्याच्या पिक्याच्या नावाने आली रे.
म्हणजे हर्षलच्या नावाने.
ठीक आहे का रे एवढा असतोय तू?
हॅलो गाईज,
भाई आज ज्यादा खुशी हो गए मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
प्रशांत कुठं राहिला?
फोटो काढून लपून लपून.
अरे सुधारणार नाही रे प्रशांत कधीच. भाऊ दर्शन लागत झाला ना आपला पाच मिनिटात?
पाच मिनिटं पण नाही, दोन मिनिटातच लाईन होती.
दोन मिनिटात झाला. तेव्हा परिसर.
काय स्ट्रगल होता तुमचा?
मित्रांनो तर आम्ही मंदिरात बसलोय, खूप भारी वाटतंय. वन के सबस्क्रायबर पूर्ण झाल्या, त्याच्यासाठी ब्लेसिंग घेतले आम्ही खूप सारे. हर्षलला गपचूप दाखवले मी, सांगू नका कोणी हर्षलला. माझ्या भावानी प्रसाद पण दिलाय मला. भावा लवकरच होतील ना टेन के?
टेन के लवकरच होईल. गणपती बाप्पाची कृपा आहे आपल्यावर.
तर आता आम्ही जरा अजून देवाला खुश करतो, जरा प्रार्थना करतो अजून.
नाही तो नाही झाला.
प्रतीक प्रशांतने ऍक्च्युली माझ्या तोंडात कुत्रा टाकलाय म्हणून मी बोबडा बोलतोय. सो आता जरा पाया पडतो अजून, थोडी ब्लेसिंग घेतो आणि भेटतो तुम्हाला. आता मध्ये मंदिर पण दाखव. तर मित्रांनो आता झालं आमचं दर्शन वगैरे आणि तुम्हाला आता मंदिराच्या आजूबाजूचा परिसर दाखवतो. हा बघा एक परिसर, हा दोन
परिसर
मंदिराच्या आजूबाजूचा परिसर दाखवतो चांगलासा. सो आता दाखवूया पुढचा परिसर. भक्त निवास
समोर दुकानात.
तर मित्रांनो आम्ही मंदिराच्या बाहेर आल्या, भूक तर जाम लागले, पण आता विचार चालले का बोटिंग करू. ते पहिले विचारून येतो बोटिंगची प्राइस किती आहे, किती तिकीट आहे. प्रशांत विचार रे काकांना.
या सेल्फ पॅडलची किती आहे प्राइस? पाच जण आहेत आम्ही. पाच नाही दादा, मग दोन दोन जण. एकटा नंतर एकटा कुठे जाईल? आणि असा वीस वीस द्या मला. आणि या मोठ्या बोटचं, मोठ्या बोटची किती आहे? चालेल, एकच आहे का? काय करायचं?
जाऊ जाऊ पहिले फिरून येऊ चल तिकडनं. बोटिंगचं फक्त चाळीस रुपये. आता आम्ही जाता पहिले गार्डन फिरतो तिथला, आणि गार्डन बघून झाल्यावर मग इथं बोटिंग करायला येतं. प्रशांत कोणता विचार करतोय रे तू?
कोणाचा नाही,
गार्डन चांगला आहे ना?
गार्डन चांगला आहे. मी जेव्हा अकरावीला होतो ना तेव्हा आलेलो इकडे.
अरे माझा पण एक सीन झालता इकडं, थांब तुला सांगतो मी.
तुम्ही सांग ना. नाही
बाबा तुला तो नितीन माहित आहे ना?
कोण बांगर?
हा नितीनचा सीन झालता इकडं.
ओके.
आम्ही आलेलो सर्व मित्र मैत्रिणी, आणि इकडे सीन असा झाला की तो हितेश म्हणून एक पोरगा होता, हित्या नाही का तो देसाईचा, हा हितेश पाटील नाही भोईर, हा
हा मग हा तो पाटील, हितेश पाटील, भोईर, भोईर नाकोड्या, हो नाकोड्या.
हा तर त्याचा सीन काय झाला, त्यांनी घेतला नितीनचा मोबाईल फोटो काढायला, आणि फोटो काढायला घेतला, फोटो काढला ना मोबाईलचा डिस्प्लेच गेला.
हा वाव.
म्हणजे किती पावर आहे फुलामध्ये पण त्या. नित्यांनी नंतर जाम शिवा घातल्या त्याला.
म्हणजे त्यांनी त्याच्याकडून डिस्प्ले भरून नाही घेतला का?
नाही बाई, नित्या दिलदार आहे जाम, नित्या तसा जाम दिलदार आहे.
दिलदार आहे.
इथे पण जाम चांगला आहे, इत्याने पण दिला असता, पण जाऊ दे, आम्ही मित्र आहेत.
ठीक आहे, जाऊ दे. दोघं दोघं आपलेच मित्र आहेत, कोणाला काय बोलणार आता.
हा ना, स्वतः कुठे गेले?
हे इकडे
जाऊया आम्ही गार्डन बघतो आता.
बोटिंग करायची चला ना,
आई शपथ, हे तुम्ही आगरी ट्रेकर्सचे मेंबर ना?
हा रे, तुला कसं माहिती? तू आमचा ब्लॉग बघतो का?
तू व्हिडिओ बनवतो ना? तू व्हिडिओ बनवतो ना?
हा
आणि हा थंबनेल बनवतो ना वाटतं,
चला मी दोनशे देतो मी, चला बोटिंग करायला जाऊ.
हा,
आणि हा आपल्या व्हिडिओची वाट लावतो तोच ना?
एका सिंगल घ्यायची झाली तर
तुम्हाला कसं माहिती रे? तू आमचा व्हिडिओ बघतो?
मग दररोज बघतो
दोघच जण एका बोटीवर,
मग तुम्हाला आमची सेल्फी देऊ का?
दादा मी.
एक चल सेल्फी देतो.
मग आपल्याला कोणाला तरी एकाला तडीपार करायला लागेल.
थांब थांब आम्हाला सेल्फी दे. Thank you big fan bro, big fan bro.
बघा रे, सेल selfie मध्ये या रे. अरे आम्ही असे भाव नाही खात माहितीये का?
ए बाबा सेल्फी मध्ये ये ना, हस ना जरा यार, व्हिडिओ
सेल्फी मध्ये या रे, सेल्फी मध्ये या.
काय ना,
हसू दे ना. यो माझ्या पाठीमाग टिटवाल्याचा तलाव.
हा चाळीस रुपये पर पर्सन, दोनशे रुपये पर. चला चल ना.
चल मग जाऊ.
देतो ना मी
आणि प्रथमेश तुझा मोबाईल तल्यान पडला मग
नवीन घेऊन देऊ ॲग्री ट्रेकर्स तर्फे.
पडला तर पडला, फिफ्टीन येईल आता, फिफ्टीन येईल.
भाई अजून आपल्याला पेमेंट नाही आला अजून
ॲग्री ट्रेकर्स, ॲग्री ट्रेकर जिंदाबाद. पेमेंट येईल तेव्हा डायरेक्ट फिफ्टीन प्रो मॅक्स. आता
भाई. पण जाम खुशी झाली ना असं एक हजार सबस्क्रायबर, ते पण दहा ते अकरा महिन्यात. आम्ही बारा सप्टेंबरला फर्स्ट व्हिडिओ टाकलेली
खरी खुशी तर तेव्हा होईल जेव्हा पहिली पेमेंट येईल.
भाई. दाखवायची नाही कोणाला, आपले आपल्या दोघांकडेच अकाउंट ना भाई, सिक्रेट ठेवू.
त्यासाठी मी तुझ्या जीमेलचा अकाउंट घेतला का?
पण लेफ्ट
तर मित्रांनो आता थोड्या वेळापूर्वी आम्ही मंदिरातून दर्शन वगैरे घेतले. बोटिंग करायची होती पण केली नाही, खूप लाईन होती तिकडे. आणि आता आम्ही चाललोय. यांचे प्लॅन तुम्हाला माहिती आहेत, एकदम भयंकर प्लॅन प्लॅन असतात त्यांचे. आणि आता आलोय आम्ही आशूला घ्यायला, कारण की आम्ही चाललो एक चांगल्या प्लेसवर. तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात, कारण की यांचे प्लॅन तुम्हाला माहित नाही. कधी दिवसा ढवल्या, रात्री बित्री काय बघत नाही, कधी पण कुठं पण चला मस्त निघूया आपण. सो आता बघतो आशू कधी येतोय. आशूसाठी थांबलो आम्ही त्याच्या बिल्डिंगच्या बाहेर. आशूला घेऊ आणि जातो पुढं.
आणि याला फुटेज पाहिजे बघा, याला देऊ थोडी आपण फुट.
बोल ना, बोल बोल बोल, काय बोलायचं तुला आशू बद्दल?
नको नको जाऊ देव बघ.
बोल.
काय बोलतो आशू, कसा आहेस तू?
तिकडनं तिकडनं
मुशी बिशी काढून चाललाय कुठे?
इकडून दाखव, इकडून दाखव.
कुठे झाला? जा आता पाठी.
शपथ आज तो मजा आहे का बॉस.
चल चल.
ए चिकणे, ए दे ना रे.
ए चिकणे किधर?
आशू खूप.
हे लाईन मारतो त्याच्यावर.
कोण आहे ओमकार?
भाई मंगळागौर.
हा राहुल,
तर मित्रांनो आलाय माझा भाऊ. भावा कसा आहेस?
कसं एकदम मजेत.
आज भाऊ बहीण म्हणून आलाय.
आज भाऊ बहीण म्हणून आलाय.
भावाने आपल्या चॅनलला स्पॉन्सर केलं मागच्या वेळी, टी शर्ट देणार तो, त्यांनी वादा केला आपल्याला. तो बोलला आणि आपले हा तो बोलला आणि आपले हजार सबस्क्राईब कम्प्लीट झाले.
प्रोसेस प्रोसेस मध्ये आहे.
तर तुला कसं वाटतं भावा आपले सबस्क्राईब कंप्लीट झाला तेवढं?
आणि ते पण सांग ना, ते हजार सबस्क्राईब झाल्यावर आपला तो मुशी काढणार होता, ती काढली
<laughs> आणि
हा, चॅलेंज चॅलेंज कम्प्लीट केली.
ती बघा तुम्ही. हा,
चॅलेंज नाही भावा, म्हणत होती आपली एक, काय बोलतात ते, काय बोलतात रे प्रतीक त्याला, अं, मागणं होतं एक देवाकडं की
नवस.
नवस नवस.
कुठल्या देवाकडे मागलेलं रे? देवाकडे नवस मागितलेला तू?
असा कोणता देव योग आहे दाढी ठेवत नाही?
तिरुपती केस नाही ठेवत.
हा तिरुपतीला गेलता तेव्हा बोललेला तो की आमचे हजार सबस्क्राईब कम्प्लीट झाले ना की मी दाढी मुळशी काढीन. सो भावा बघा भाऊ कसा गुळगुळीत होऊन आलाय.
चिकना.
चल झोटा.
भावा माझ पार्टी ना.
पार्टी पिकू कडून. Yes,
yes.
Yes,
zero two nine five.
भाऊ दोन शब्द बोल ना आपल्या चॅनल साठी.
दोन शब्द.
खूप आनंद होतोय आपल्या आगरी ट्रेकर्सचे.
अरे बघ स्क्रिप्टेड नको करू, फिलिंग नाही
हा,
बरा वाटला.
बोल, ओरिजिनल फिलिंग नाही बोल.
ए पिके.
मैं त्याचा त्या त्याचा
ऍक्टर नको बनू.
मेथड ऍक्टिंग नको.
येत नाही ते, कधी पण शूट कर, पटकन येईल ते.
कुठून जायचंय
पटकन कसं
राईट
आता नको घेऊ, नंतर.
पटकन कसं?
कसं पटकन कसं जेजुरीला बोललेला पटकन.
राईट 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 टाक ना आता पटकन, फिरो कचकन.
पटकन कसं लगेच निघतं तसं पटकन.
तर मित्रांनो, मी तुम्हाला बोललेलो की आपण एक स्पेशल अशा प्लेसवर चाललोय आणि माझ्या पाठीमागे बघू शकता आम्ही आलोय आता मरीन ड्राईव्हला. पहिले टिटवाल्याचा गणपती केला, फिरलो तिकडे.
आणि
बाबा काय चाललंय तुझा?
नाही, इथं माझ्या फुटप्रिंटचं निशाण आहे, तुम्ही बघू शकता. खाली खाली बघ.
अरे भावा, पण असं काम करत असताना तुला लाज तुला लाजबीज नाही वाटत?
परफेक्ट परफेक्ट.
असं फुटप्रिंट का काढले तू?
अरे मी लोकांना दाखवतो, म्हणजे इथून चालत गेलो ना लालची टोकापर्यंत अडीच किलोमीटर आहे फक्त.
फक्त
हा फक्त असं गेला आणि असं रिटर्न आला.
तुला काय वाटतं, जरा आपण रेसिंग लावायची का?
चल
चल जाऊ दे, नको चल. मी शूज घातले, तुम्ही फ्लिपफ्लॉप घातले म्हणून सोडून देतो.
घाबरला ना तू?
हा, मी घाबरलो भावा तुला. माझं वजन वाढलंय ना थोडं, आता जरा जास्तच झालं ऐंशी किलो. स्वतः बघू बाकीचे काय करतात. बाकीचे गेल्यात पुढं पुढं निसते. हे प्रथमेशला प्रथमेशला काम लागले. हे पोरांचा फोटो काढतो प्रथमेश.
एक और एक एक और एक. Thank you.
Prathamesh माझा पण फोटो काढशील का?
हो गया भाई, सही है.
माझा पण फोटो काढशील का? माझा पण फोटो काढशील?
काढतो ना भाई, तू उभा राहा इथं फक्त.
ते कुठे गेलं? ते कुठे गेलं? ध्यान से देखिए इस इंसान को, कहाँ कहाँ से आ जाता है.
चोमू.
चोमू प्रॉपर मीम मटेरियल है रे यो.
वाव.
मित्रांनो इकडे घे.
काय खाल्लं तू? हे काय खाल्लं ते तर सांग.
मित्रांनो आम्ही आता मरीन ड्राईव्ह घेतलं.
सणाना
आपण याला काय बोलतो बद्या?
सन्या म्हण्या.
सन्या मान्या किंवा म्हाताऱ्याची केसा बी बोलता. कमेंट मध्ये सांगा आजीची केसा.
म्हातारीची नाही, आजीची. ते तुमच्या इथं काय बोलतात?
कमेंट मध्ये आम्हाला सांगा तुमच्या भाषेत काय बोलता ना याला.
सणामनाच बोलतात.
चणे म्हणे.
एवढा मोठा गोड खाल्ला आपण, हर्षल एवढा गोड नव्हता.
जाना था तो आया ही क्यों, ऐसे जाना था तो आया ही क्यों, ऐसी सितम कर तो जरा और सितम कर दिया, आजा बेवजह सारे रिश्ता खत्म कर दिया, ओ बेदर्दिया यार बेदर्दिया, ओ बेदर्दिया यार बेदर्दिया, ओ बेदर्दिया यार बेदर्दिया, ओ बेदर्दिया यार बेदर्दिया.